थिगडी घालोनिया गळा, मनसी न भिये कळी काळा, तरी काय कर्मा वेगळा के हो पाहसी. योगिया म्हणिजे कैसा भीतरी काश्मीरू जैसा, मेनलिया पदार्था सारिका होऊनी मिळे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कोण सांगायास गेले होते देशोदेश, झाले वाऱ्या हाती माप, समर्थ तो माझा बाप. कोणाची हे सत्ता झाली वाचा वदविता, तुका म्हणे या निश्चये माझे निरसले भय. भय जावं महाराज, कारण हा संपूर्ण प्रपंच हा भवसागर आहे, दुःखाचा सागर आहे महाराज. आणि भय कशाचं आहे जीवाला? मृत्यूचं भय आहे महाराज. असुरक्षितता वाटते, क्षणाक्षणाला असुरक्षितता वाटते, भय निर्माण होतं. ते भय जावं, अभय वृत्ती निर्माण व्हावी, त्याकरता परमार्थाच्या वाटेनं लागावं लागतं महाराज. झाले वाऱ्या हाती माप, समर्थ तो माझा बाप. साधू संतांनी हेच काम केलेलं आहे महाराज. वारा जसा सुगंध पसरतो तसं भगवंत चरित्र, भगवंताची कीर्ती, भगवंताचं नाम, भगवंताचा ध्यास सामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम साधू संतांनी केलं आहे. झाले वाऱ्या हाती माप, समर्थ तो माझा बाप, कोणाची हे सत्ता झाली वाचा वदविता. अहो त्याच्याशिवाय इथं काहीच हालत नाही. वृक्षाचे ही पान हाले त्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. माणसातला जो अहंभाव आहे तो सुद्धा भगवंताचा. माणसाची देव चालवी अहंता, पण मीच एक करता म्हणू नये. कर्त्याच्या भूमिकेत मात्र आम्ही जायला नको महाराज. जसं जसं आम्ही त्या परमात्म्याच्या दिशेनं, त्या अध्यात्माच्या वाटेनं जाऊ लागतो, तसं तसं भय कमी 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 होत जातं महाराज. मानवी जीवनात दोन गोष्टींचं भय जास्त आहे, एक म्हातारपण आणि दुसरं मृत्यू. आणि हे दोन्हीही भयानक वाटतात आणि दोघी निश्चित येणार आहेत. प्रत्येकाच्या जीवनात निश्चित यांची एंट्री आहे महाराज.
ती स्वीकारण्याकरता मानसिकता तयार व्हायला पाहिजे, त्याच्याविषयीची भीती घालता आली पाहिजे महाराज. सर्पदंश झाला, दंश होणं हे तितकं घातक नाही आहे, त्याच्या दाताने तेवढी जखम होत नाही, पण विषामुळे घाबरून माणूस मरतो. भीती माणसाला चैन पडू देत नाही महाराज. आणि भीती घालवायची असेल तर एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे परमार्थ. भुलीचं इंजेक्शन आहे हो परमार्थ. वेदनाच होऊ देत नाही, भीतीच वाटू देत नाही, उदास वृत्तीचा होऊन जातो. भक्त ऐशे जाना जे देही उदास, गेले आशा पास निवारुणी. कशातही त्यांची इच्छा शिल्लक राहत नाही. मग भगवंताचं होऊन राहणं जीवाला जमायला पाहिजे. कसं जगायचं हे आम्हाला गीता शिकवते महाराज, आणि मरायचं कसं हे भागवत शिकवतं. म्हणून हे दोन्ही ग्रंथ अभ्यासणं फार गरजेचं आहे. आणि संप्रदायामध्ये या दोन्ही ग्रंथांना संप्रदायामध्ये खूप मोठं स्थान आहे महाराज. प्रमुख ग्रंथ म्हणून यांची गणना होते. मनोधैर्य खचलेल्या अर्जुनाला पुन्हा युद्धामध्ये उभं करायचं आहे भगवंतांना. जीवनात हार घेऊन चालत नाही, आलेल्या प्रसंगाला सामोरं कसं जायचं गीता शिकवते महाराज. निमित्त अर्जुनाचं आहे, पण मार्गदर्शन समस्त मानव जाती करता आहे. आज आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योगाध्याय 6 श्लोक 15, युंजन्नेवं सदात्मानं योगी नियत सुखेन ब्रह्म सम अत्यंतम सुखम अश्नुते. आणि त्यावर भाष्य करताना 303 क्रमांकाच्या ओवीत माऊली म्हणतात, ते ओंकाराची ये पाठी पाय देत उठा उठी, पश्यंतीची ये पावटी मागा घाली. अर्थात ती ओंकाराच्या पाठीवर पाय देऊन पश्यंती वाचेची पायरी मागे टाकते. पश्यंती मागे टाकली की पुढे पराच आहे महाराज. परा म्हणजे काय हो? सिद्ध अवस्थाच. राम म्हणता रामची होईजे. परा स्थिती प्राप्त झाली की काहीच करायचं शिल्लक राहत नाही महाराज. अहो चला कीर्तनाला, काय ऐकायचं? सर्व ऐकलंय. अहो पुस्तक वाचाय एवढं काय वाचायचं? सर्वच वाचलेलं आहे.
कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, तृप्तीचा ढेकर अशा सिद्धाच्या जीवनामध्ये येत असतो महाराज. माऊली तेच वर्णन करतायत की ते ओंकाराची ये पाठी, पाय देत उठाउठी, पश्यंतीची ये पावटी मागा घाली. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.